या व्हिडिओमधील माहिती इंटरनेटवरील उपलब्ध स्रोत, संशोधन आणि स्थानिक लोकांकडून सांगितलेल्या कथांवर आधारित आहे. कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नाही, तसेच कोणाच्याही अंधश्रद्धेला पाठिंबा देण्याचा उद्देश नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी तयार करण्यात आला आहे.
नागपूरमध्ये आहे एक असं गाव जे भूतांसाठी सोडून दिलं असं सांगतात, जिकडे आता रात्रीचं तर काय, दिवसाही कोणी जात नाही. मी गोष्ट करतो मित्रांनो, Nagpur सिटीपासून फक्त 70 किलोमीटर अंतरावर असलेल्या अंभोरा विलेजची, जे सध्या आलेल्या फेमस यूट्यूब सिरीज Ekaki मध्ये हायलाईट केलं गेलं होतं. ही सिरीज फिक्शनल असली तरी हे गाव रिअलमध्ये एक्झिस्ट करतं. हे गाव रिकामं असण्याचं official reason dam water level rising म्हणून सांगितलं जातं, पण इकडे आधी राहणाऱ्या लोकांचं म्हणणं काही वेगळंच सांगतं. गाव सोडण्याआधी 10 वर्षांमध्ये अशा काय घटना घडल्या की एक एक करून लोकांनी हे गाव सोडून दिलं. स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर आताच सबस्क्राईब करून घ्या. सप्टेंबर 2009, सकाळी पहाटे 6 ते 7 वाजताच्या जवळपास गावच्या काही लोकांना एक 27 वर्षांचा तरुण गावातील जुन्या विहिरीपासून काही अंतरावर बेशुद्ध पडलेला दिसतो. जवळ जाऊन बघतात तर तो गावचाच राहणारा माणूस, ज्याचं नाव रमेश पाटील. त्याला गावचे लोक वेळ न घालवता लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल करतात. डॉक्टर त्याचा चेकअप करून कन्फर्म करतात की कोणती दुखापत किंवा मार शरीराला झालेला नाहीये आणि ना त्याने दारू किंवा कोणतीही अन्य नशा केली होती. त्यामुळे त्याचं बेशुद्ध होण्याचं खरं कारण माहीत नाही पडत. काही तासांनी रमेश शुद्धीवर येतो, पण तो घाबरलेला होता आणि काहीच बोलत नव्हता. असेच 2 ते 3 दिवस गेले आणि रमेश थोडा नॉर्मल झाला आणि नंतर त्याने घरच्यांना सांगितलं की तो रात्री जेव्हा नेहमीप्रमाणे कामावरून येत होता तेव्हा त्याला त्या जुन्या विहिरीजवळ कोणीतरी उभं असल्यासारखं दिसलं, पण त्याचा चेहरा स्पष्ट नव्हता. त्याला अचानक थंडी जाणवू लागली आणि तो घाबरला, म्हणून त्याने लवकर चालायचा प्रयत्न केला तर त्याचा शरीर हलत सुद्धा नव्हतं. शेवटी तो कधी बेशुद्ध झाला त्याला कळालंच नाही आणि जेव्हा डोळे उघडले तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता. याला गावातल्या लोकांनी जास्त गंभीरतेने नाही घेतलं, कारण ज्या जागी तो बेशुद्ध अवस्थेत सापडलेला ती विहीर खूप वर्षांपासून अशीच पडलेली होती. तिचा वापर कोणी करत नाही आणि आजूबाजूलाही खूप झाडं वगैरे आहे, त्यामुळे त्याला भास झाला असेल असं समजून सर्व विसरले. पण याच्यात काही महिन्यानंतर अजून एक घटना घडली, ज्याची माहिती ग्रामपंचायतीच्या नोंदीमध्ये भेटते.
2010मध्ये दोन महिलांना गावातल्या आरोग्य केंद्रात दाखल केलं गेलं. त्या महिला बेशुद्ध अवस्थेत त्याच जागी सापडलेल्या जिकडे रमेश भेटला होता. आणि त्या महिला जेव्हा शुद्धीवर आल्या तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या जागेवरून जात असताना त्यांना अचानक थंडी भरून आली आणि कानात दबाव जाणवू लागला. त्यांना श्वास घेता येत नव्हतं आणि ते चक्कर येऊन तिथेच बसल्या. हे फक्त एवढंच म्हणत होते की तिथे काहीतरी होतं. हे ऐकून सर्वजण थोडं शॉक झाले, कारण त्या महिला ना एका कुटुंबातील होत्या ना एक दुसऱ्याला ओळखत होत्या आणि त्यांचा शुद्धीवर येण्याचा वेळही वेगवेगळा होता, पण त्यांची स्टोरी एकसारखी होती. त्या फक्त एका वेळेस एकाच जागी होत्या, बस एवढंच. या घटनेने गावाच्या लोकांच्या मनात भीती निर्माण झाली आणि लोक ते विहिरीजवळून जाण्यास टाळू लागले. त्याचप्रमाणे गावकरी सुरेश देशमुख याने त्याच्यासोबत घडलेली घटना सांगितली. सुरेशचा दूध विकण्याचा धंदा होता. मग तो रोज सकाळी पहाटे 4 वाजता त्यासाठी निघायचा. तेव्हा सुरेशला असा काही अनुभव झाला. त्याने सांगितलं, मी त्या जागेवरून जात असताना मला पावलांचा आवाज आला, पण मागे वळून बघितलं तर कोणीच नव्हतं. हा अनुभव एकदाच नाही तर महिन्यातून 2 ते 3 वेळा आला आणि नेहमीच तिकडून जात असताना सायकल जड वाटायची. या घटना वाढत असल्याचं त्याने ग्रामसभेत सलग 2 महिने सांगितलं. नंतर तपासणी केल्यावर 2011 ते 2012मध्ये आरोग्य केंद्रात अनेक असे केसेस दिसले जे चक्कर येणे किंवा थंडी वाजून आल्यासारखं वाटलं त्या जागी गेल्यावर असं सांगत होते. सर्वांचं म्हणणं एकच होतं की तिथे काहीतरी आहे. हळूहळू लोक गाव सोडू लागली आणि आता ते गाव पूर्ण विरान आहे. सांगितलं जातं की त्या गावात भूतं राहतात आणि पोलीस तिकडे जात नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आतासाठी नमस्कार.